महाराष्ट्रापुरता जर विचार करायचा झाला तर नैसर्गिक शेतीचं एक वादळ बळीराजा मासिकाच्या माध्यमातून सुरुवात झाली. त्याच्यातनं मोठ्या स्वरूपात विकसित झालेले किंवा स समाजापर्यंत पोचलेले आदरणीय पाळेकर गुरुजी पहिल्यांदा बळीराजामध्ये उपसंपादक होते. स्वतः शेतकरी, शेतीतलं शिक्षण आणि अभ्यास यातनं पाळेकर गुरुजींनी फुकुओका सानांचं जे पुस्तक पहिल्यांदा आलं वन स्ट्रॉ रिव्होल्युशन, त्याच्यानंतर जी महाराष्ट्रात सेंद्रिय शेतीची किंवा नैसर्गिक शेतीची चळवळ सुरू झाली त्यातलं पाळेकर गुरुजी एक वेगळं स्थान आहे. तर पाळेकर गुरुजींचं वैशिष्ट्य असं आहे की ते सगळ्या शेतीचं सार आणि देशी गाईचं महत्त्व त्यांच्यामुळे वाढलं आणि त्या वाढल्यानंतर त्याच्यातनं त्यांनी जी काही पुस्तकं लिहिली आणि देशभर चळवळ झाली, त्या चळवळीमध्ये सगळ्या भाषांमध्ये अख्ख्या भारतभर त्यांनी नैसर्गिक शेती, आध्यात्मिक शेतीची चळवळ मोठ्या प्रमाणात राबवली. शेकडो त्यांचे व्याख्यानं झाली आणि लाखो शेतकरी त्यांचे अनुयायी आहेत आणि खूप छान पद्धतीने काम करतात. त्यांचं बोलणं, अभ्यास आणि लिखाण असे तीन भाग आहेत. तर आपण पुढच्या भागामध्ये त्यांच्या पुस्तकाविषयी माहिती बघूया.